मी साधारण हा 1.25 एकरामध्ये मी ही कलिंगड विजय नावाची जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीची मी ही जी कलिंगडे केलेली आहे.
आणि बाजारभाव
आणि 17 बाजारभाव 17 आणि 18 रुपयाच्या जवळपास, कारण परवाच मला 16 रुपयाने मागितली होती, पण आहे ही व्हरायटी पाहून, म्हणजे आहे ही साईज पाहून, तर अजून तर मला आज पावसाळी प्लस हिवाळी यांच्या जॉईंटवर म्हणजे 8 सीजनला ही व्हरायटी अतिशय उत्तम व्हरायटी.
म्हणजे पावसाळी प्लस हिवाळी.
साधारण याच्यामध्ये 2 लाखाच्या जवळपास 100% उत्पन्न मिळेल आणि त्यातलं माझा 30-40 हजार रुपये खर्च आहे, तो सुद्धा विभागून मिरचीला काही किंवा बाकीच्या याला, आणि शिवाय मल्चिंग वगैरे सुद्धा पुढच्या पिकांना वापरायला येईल. परंतु मला हमखास म्हणजे हमखास 1.5 लाख रुपये निव्वळ नफा राहील यात.
शेतकरी मित्रांनो, फक्त 70 ते 75 दिवसामध्ये काढणीस तयार होणारं पीक, तर हे पीक म्हणजे कलिंगड लागवड. तर ह्या पावसाळ्यात प्लस हिवाळ्यामध्ये ह्या कलिंगड पिकाची शेती करायची तरी कशी? तर आज मी आलेलो आहे शेतकऱ्यांकडं ज्यांनी ह्या पावसाळ्यात प्लस हिवाळ्यामध्ये देखील कलिंगड पिकाचं भरघोस उत्पादन या कलिंगड शेतीतून काढलेलं आहे. तर यांच्याकडनं आता आपण जाणून घेऊया नेमकी ही व्हरायटी आहे तरी कोणती, कलिंगड पिकाची लागवड कशा पद्धतीने केलेली आहे. सर नमस्कार, सुरुवातीला आपला परिचय द्या शेतकऱ्यांना.
नमस्ते, मी दत्तात्रय गंगाधर जगताप, मुक्काम पोस्ट अहमदाबाद, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हां, तर दादा मला एक सांगा की ह्या कलिंगडाची लागवड करतेवेळी व्हरायटी कोणती निवडली तुम्ही?
कलिंगडाची लागवड करतेवेळी मी बऱ्याचशा व्हरायटीचा अभ्यास केला आणि त्यातून मी नेमकं पावसाळ्यामध्ये ही लागवड करणार होतो, त्याच्यामुळं मला सगळ्या व्हरायट्यांचा विचार करता विजय व्हरायटी मला चांगली वाटली.
आर्डर शेडची विजय व्हरायटी.
ऑर्डर सीटची विजय व्हरायटी चांगली वाटली आणि मग मी ती लावायचा निर्णय घेतला.
हां हां, बरं बरं. तर आता मला सांगा ही जी काही विजय व्हरायटी तर ही लावल्यानंतर तुम्हाला अनुभव कशा पद्धतीने आहे? कारण पावसाळा प्लस हिवाळा,
चांगल्या पद्धतीने अनुभव आहे.
हां,
आणि या पाठीमागे मी 1-2 वेळा केली होती विजय व्हरायटी किंवा बाकीची सुद्धा केली होती, परंतु बाकीच्यांपेक्षा ज्यावेळेस मी लागवड केली, लागवड केल्यानंतर ज्यावेळेस सेटिंग काळ असतो 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान, त्यावेळेस खूप पावसाळी वातावरण होतं, तरीसुद्धा बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने सेटिंग या ठिकाणी झालेलं आहे.
म्हणजे तुम्हाला अनुभव आहे, बरोबर. हां हां,
नाही तर बाकीच्या व्हरायट्यामध्ये असं जास्त सेटिंग होत नाही. ज्यावेळेस पावसाळ्याचं वातावरण असतं, खूप ढग वगैरे असतात, त्यावेळेस स्वच्छ सूर्यप्रकाश असल्यानंतर या ठिकाणी चांगल्या प्रकारे अजून सेटिंग वाढू शकते.
म्हणजे एकंदरीतच आता मी पाहतोय जी मोठमोठाली फळं तुमची झालेली आहेत तर मिनिमम 2 किलोपर्यंत आणि 2 किलोच्या पुढेही देखील फळ मला दिसतच आहे.
हो हो, हे 3-4 किलो फळभर.
3-4 किलोचं फळ भरू शकतं.
हो, 4 किलो.
शेतकरी मित्रांनो, मी फक्त अंदाज दिला पण शेतकऱ्याची खरी पारख पाहू शकताय की मी 2 ते 3 किलो म्हटलं पण शेतकरी म्हणतायत की 4 किलो. मग याच्यावरून लक्षात घ्या ही व्हरायटी यांनी याच्यापूर्वी देखील अनुभव आहे आणि आता देखील पावसाळ्यामध्ये लावलेले आहे. तर दादा मला एक सांगा, लागवड करतेवेळी तुम्ही 2 बेडमधील अंतर काय ठेवलं होतं?
दोन बेडमधील अंतर साधारण 5-5.5 फूट ठेवलं होतं.
5-5.5 फूट ठेवलं होतं.
हो.
आणि दोन रोपांमधील अंतर
दोन रोपामधील अंतर 1.25 फूट ठेवलं आणि झिगझॅग पद्धतीने लावलं होतं. या बाजूने 1.25 फूट आणि त्याच्या बरोबर पलीकडच्या दुसऱ्या साईडला परत झिगझॅग पद्धतीने 1.25 फूट, म्हणजे झिगझॅग पद्धतीने 1.25 फुटावर आपण लागवड केलेली आहे.
म्हणजे ज्या पद्धतीने. बरं बरं. मग आता तुम्ही ही जी काही कलिंगडाची शेती केली आहे, म्हणजे जवळपास आता मला वाटतंय की 55-60 दिवसाच्या दरम्यान प्लॉट आहे, म्हणजे अजून तुम्हाला मिनिमम एक 10-15 दिवस बाकी आहेत हार्वेस्टिंगसाठी.
हो.
तर जी छोटली फळं राहिली होती यांचं वजन कितीपर्यंत जाऊ शकते साधारणपणे?
ही जी मोठी फळं आहेत ही 6-7 किलोपर्यंत जाऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस कलिंगडाची कोणती व्हरायटी जरी असली तरीसुद्धा पावसाळ्यामध्ये नेहमीच्या याच्यामध्ये 60 ते 65 दिवसामध्ये कलिंगडाचा प्लॉट काढायला येतो.
हां हां, बरोबर आहे.
परंतु पावसाचं वातावरण असल्यामुळं कधीही पाहिलं तरी पावसामध्ये 10 एक दिवस जास्तच घ्यावं लागतात.
हो बरोबर.
त्याच्यामुळं अजून आम्हाला पोटॅशियम शोनाईट वगैरे सोडायचे, बाकीची सगळी खतं सोडून झालेली आहे व फुगवणीची खतं आता आम्ही उद्यापासून देणार आहोत.
मग फुगवणीची खतं. हां हां,
कालपर्यंत आम्ही बाकीची खतं दिलेली आहेत आणि आता उद्यापासून आम्ही पोटॅशियम शोनाईट वगैरे दिल्यानंतर पहा तुम्ही 5-6 दिवसात त्याची साईज खूप मोठी होती आणि शेवटच्या 10 दिवसामध्येच कलिंगड हे नेहमी पिकअपचा टाईम असतो आणि कलिंगड नेहमी शेवटच्या 10 दिवसातच चांगल्या पद्धतीने फुगवतात.
पिकअपचा टाइम येतो.
ही लहान लहान जी फळे ही सुद्धा 2, 2.5, 3 किलोच्या जवळपास जाणार आहे पहा.
हो, मग तोच विषय माझा असा होता की शेतकऱ्यांच्या तोंडून अनुभव ऐकणं खूप महत्वाचं आहे. नुसतंच मी तुम्हाला सांगतोय, पण ऑन प्लॉट जर शेतकऱ्याच्या तोंडून लाईव्ह मध्ये ऐकलं तर कशा पद्धतीने सांगितलं की ह्या फळाचं वजन आता पुढे जाऊन 6-7 किलो होणार आहे. छोट्या फळांचं वजन अजून 10-15 दिवसामध्ये मिनिमम 3 किलोपर्यंत जाण्याची अपेक्षा आहे आणि ते होणारच आहे. तर आता मला दादा एक सांगा की ह्या ऑफ सीझनमध्ये खरं तर कलिंगड पिकाची तुम्ही लागवड केली आहे, ऑर्डर शीटचं जे काही विजय व्हरायटी निवडलेली आहे, पण विषय राहतो की शेतकऱ्याच्या एक डोक्यात राहतं, बहुतांश 100% पैकी 80% शेतकऱ्यांच्या डोक्यात एक की आम्हाला कोणतंही पीक लावलं त्याचा बाजारभाव दर सापडला पाहिजे.
बरोबर.
तर मग एक ठोक म्हणजे एक ढोबळ आम्हाला आकडा सांगावा की जेणेकरून काय होईल पुढे शकतो.
हे पहा, 3-4 व्यापारी गेले 3-4 दिवस रोज येड घालतात, कारण आता सध्या परिसरामध्ये कुठं प्लॉटच नाही, कारण पावसामध्ये कोणी रिस्क घ्यायला तयार नसते.
नाहीये प्लॉट नाही,
परंतु आम्हाला सवय आहे पहिल्यापासून प्रायोगिक तत्वावर रिस्क घेऊनच काम करायचं, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक सीजनला जो तो माल प्रत्येक येणारच आहे ना खूप, परंतु आपण 8 सीजन करून पाहायचं, जो प्रयोग करताना काय तोटा झाला तर तोटा, नफा झाला तर नफा, अशा पद्धतीने आम्ही त्यावेळेस केलेलं आहे.
बरोबर आहे
आणि व्यापारी ज्यावेळेस 3-4 दिवस येतात 15 रुपये 16 रुपये जागेवर रेट मागतात माझ्याकडं सध्या.
सध्या,
परंतु मी सांगितलं की अजून मला 8-10 दिवस त्याला टाईम आहे, थोडी साईज वाढेल.
बरोबर आहे,
आज व्यापाऱ्यांनी पाहिलं तर ही साईज समजा 3 किलोपर्यंत आहे, 3.5 किलोपर्यंत आहे, मग त्या हिशोबानेच ते 15-16 रुपये म्हणतात ना. मग माझं मत आहे, मी त्यांना सांगितलं की 8-10 दिवस मी अजून काही प्लॉट काढणार नाही, याला फुगवणीचे जे काही पोटॅशियम शोनाईट वगैरे ते मी या ठिकाणी देणार आहे.
बरोबर.
आणि ज्यावेळेस शेवटच्या 2-3 दिवस राहतील त्यावेळेस मी तुम्हाला बोलून माझं साईज 6, 7, 5, 4, 3 असे जे किलो असेल त्यावेळेस मला बी रेट चांगला मिळेल आणि माझी अपेक्षा आहे की रेट चांगले मिळेल.
बरोबर.
या ठिकाणी एक एकराचा हा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये मला अपेक्षा आहे साधारण 13-14 टनापर्यंत निघायला, माल निघायला हरकत नाही.
माल.
आणि जर दुसऱ्या सीजनला, मेन सीजनला जर असतं तर इथं 20, 22, 25 टनापर्यंत गेलं असतं, परंतु पावसाळी वातावरण असतं त्याच्यामुळं थोडंफार ऑफ सीजनमध्ये एवढं जरी असेल तरीसुद्धा दर चांगल्या प्रकारे 17-8 रुपयापर्यंत 100% जातील असा माझा विश्वास आहे.
बरोबर. आणि ऑफ सीझन मध्ये आणि साधारणपणे अपेक्षा तुमची 13, 14 ते 15 टन
आता साधारणपणे 14 ते 15 टनाची अपेक्षा आहे आणि 17-8 रुपयांनी जरी गेले तरी 2 लाखाच्या जवळपास याचे पैसे होतील, पण 40 एक हजार रुपये खर्च झाला, कारण याच्यामध्ये आंतरपीक आहे माझी. ही पहा, ही मिरची आंतरपीक आहे, ही बलराम जातीची मिरची आहे.
मिरचीमध्ये.
हे कलिंगडाचे वेल काढल्यानंतर, कलिंगड गेल्यानंतर हे कलिंगडाचे वेल मध्ये टाकायचे, म्हणजे याच्यावर गवत येत नाही. आणि त्यानंतर ही मिरची चांगल्या पद्धतीने फुटवा करते. पहा, इथं फुटवा निघायला लागला.
बरोबर.
परंतु याला पोटॅशियम शोनेट वगैरे बाकीचे जे काही दिलेले असतात त्याच्यामुळे मिरचीला थोडंसं एक 8 दिवस थोडासा प्रॉब्लेम होतो, स्टॉप होते जागेवर. आणि 8 दिवसानंतर ज्यावेळेस कलिंगड काढून जाईल त्यावेळेस याच्यामध्ये ही जी मिरची आहे, ही मिरची याच्यामध्ये आहे. ही मिरची मी 2-2.5 महिने चालवणार आहे. आणि या मिरचीनंतर याच्यामध्ये पहा तुम्ही बॉल सुंदरी, पश्चिम बंगालवरून बॉल सुंदरीची बोरीची रोपं आणून लावलेली आहे मी, बोरीची रोपं आणून लावलेली आहे.
हा हा हा
आणि ज्यावेळेस नोव्हेंबरपर्यंत डिसेंबरपर्यंत मी याचं पीक घेणार, त्यानंतर एक बेडमधला काढून टाकणार आहे, कारण त्याचे 14 फूट अंतर आहे 2 बोरीच्यामध्ये.
बरोबर.
आणि मग मध्ये पूर्ण याचा फायदा मला चांगला होणार आहे, लाख 1.5 लाख रुपये याचे सुद्धा होणार आहेत.
होणार आहेत, होणार आहेत.
आणि मध्ये मग मी कांदे लावणार आहे सगळे. कांदे लावल्यानंतर एप्रिलमध्ये कांदे काढून 1-1.5 गाडी, एक गाडी तर सहज कांदे निघेल.
बरोबर.
आणि नंतर एप्रिलमध्ये मग माझी जी बोरांच्या हुंड्या आहेत ना, या बोरं चांगले मोठाले होतील आणि मग ते मी बोराची छाटणी करणार. म्हणजे याच्यामध्ये मी जवळपास 3-4 पिकं घेणार आहे.
म्हणजे मिश्र शेती पण एक नियोजनबद्ध शेती.
मिश्र शेती, नियोजनबद्ध शेती. कलिंगडामधून मला लाख, 1.25 लाख, 1.5 लाख रुपये राहतील. समजा 1.75 लाखापर्यंत जरी उत्पन्न झालं तरी बी 40 एक हजार रुपये जरी खर्च गेला तरी त्या 40 हजारामध्ये बाकीच्या पिकांना सुद्धा त्याचा फायदा झाला.
बरोबर. बरोबर.
मल्चिंग तेच राहिलं, त्यामुळे मग बाकीच्या पिकांना खर्च नाही. मिरचीचे 1 लाख रुपये होतील, हे 1.25 लाख रुपये नफा राहिला, मिरचीचे 1 लाख रुपये होतील. नंतर कांदा एक गाडी माझी जेवढी निघणार आहे तेवढी निघणारच आहे, म्हणजे कांद्याचे पैसे होतील.
बरोबर.
आणि नंतर मी जी बॉल सुंदरी आहे माझी बोरं, ती सुद्धा
मार्केटमध्ये जाणार आहे.
मार्केटमध्ये नंतर जा, म्हणजे त्यावेळेस छाटावं लागतं ते एप्रिल मेमध्ये, आणि त्याच्यानंतर मग ती 6 महिन्यांनी परत मार्केटमध्ये जातात. म्हणजे एका याच्यात कोणते समजा कलिंगड फसली असती तर हे तरी मिरच्या तरी चांगल्या आल्या असत्या, म्हणून थोडी मिश्र पिकंसुद्धा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
पण कलिंगड लावून तुम्ही खुश आहात का?
हो, कलिंगड लावून घालू पुढच्या वर्षी.
हा ऑफ सीझन जो प्रयोग केलेला आहे तुम्ही, त्याबद्दल खरंच तुमची दाद द्यायला पाहिजे.
हो
आमच्यासारख्या तरुण शेतकऱ्यांनी तर हा प्रयोग नक्की करणं गरजेचं आहे.
हो, फक्त ज्या ठिकाणी पाणी साचणार नाही पावसाळ्यामध्ये याची फक्त काळजी घ्यायची.
नित्र्याची जमीन.
निचऱ्याच्या जमिनीमध्ये शक्यतो लावली पाहिजे आणि शेतकऱ्यांनी तेवढी काळजी घेतली तर ऑफ सीजनमध्ये जर लागवडी केल्या तरच पैसे होतील, नाही तर प्रत्येक सीजनला सगळेजणच लावल्यानंतर मग त्याचे काही पैसे होत नाही. मग शेतकरी म्हणतो की मला शेती परवडत नाही.
बरं, आता एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, की तुम्ही ही जी काय आर्डर सीड्स विजय व्हरायटी लावून खुश आहात आणि शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल या पावसाळ्यात प्लस हिवाळ्यामध्ये?
मला असं म्हणायचं की बाकीच्या ज्या व्हरायटी आहेत साधारणपणे त्या हिवाळ्यात बऱ्यापैकी चांगल्या चालतात. ही सुद्धा व्हरायटी वर्षभर चालते, म्हणजे हिवाळ्यात ही सुद्धा व्हरायटी चालते, बाकीच्याही व्हरायटी हिवाळ्यामध्ये चालतात. परंतु त्यातली त्यात मी बराचसा अभ्यास केल्यानंतर पावसाळा आणि हिवाळा यांच्या जॉईंटमध्ये ही व्हरायटी मात्र मला सगळ्यात बेस्ट वाटली.
विजय व्हरायटी, विजय व्हरायटी
ऑर्डरची विजय व्हरायटी मला एकदम बेस्ट वाटली. कारण कितीही जरी वातावरणात कमालीचा बदल झाला तरीसुद्धा त्याला जास्त दाद देत नाही, व्यवस्थितपणे त्या ठिकाणी रोगाला सुद्धा सहनशील आहे.
बरोबर. शिवाय रोगाला देखील सहनशील आहे.
त्याच्यामुळे विजय व्हरायटी मी नक्की सांगेन शेतकऱ्यांना की तुम्ही पावसाळ्यामध्ये 8 सीजनला तुम्हाला करायचे असेल तर विजय व्हरायटीचा तुम्ही नक्की वापर करावा.
चालेल चालेल. धन्यवाद तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लाईव्हमध्ये शेतकऱ्यांशी मार्गदर्शन घेतलेलं आहे. व्हरायटी कोणती निवडलेली आहे, तुम्हाला देखील पावसाळा प्लस हिवाळा म्हणजे जून महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंत कलिंगड शेती करायची, कलिंगड पिकाची लागवड करायची असल्यास आर्डर सीडची विजय व्हरायटी ही निश्चित स्वरूपात निवडायची आहे. ही माहिती आवडली, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.